नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरतीची ज्या ज्या पदांची परीक्षा होत आहे त्यांचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि जे काही निकाल जाहीर झाले काही काही जिल्ह्यांचा कट ऑफ आणि काही काही संवर्गाचा कट ऑफ हा अत्यंत कमी गेलेला आहे. तर पहा, या अगोदर सुद्धा आपण काही निकाल जाहीर झाले होते त्या संदर्भात माहिती बघितली होती. तसेच आता जे नवीन निकाल जाहीर झालेले आहेत त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी महत्त्वाची सूचना आहे मित्रो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. निकाल पाहण्यापूर्वी पहा मित्रो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अचंब्यासारखी तुम्हाला गोष्ट वाटू शकते, पण ज्यांनी या अगोदर जिल्हा परिषदेचे निकाल पाहिलेले असतील त्यांच्यासाठी ही नवी गोष्ट नाहीये. कारण की आरोग्य पर्यवेक्षक ज्या काही टेक्निकल पोस्ट होत्या, अशा काही टेक्निकल पोस्ट होत्या की त्यामध्ये दोन तीन चार पाच अर्ज आलेले होते, जागा दोन तीनच होत्या आणि तेवढे कॅन्डिडेटही परीक्षेला गेलेले नव्हते, म्हणून त्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. जिल्हा परिषदमध्ये बऱ्याच पोस्ट अशा होत्या की ज्याच्या जागा रिक्त गेल्या. तर आता पहा, झेडपी वर्धा आरोग्य सेविकेचा निकाल जर आपण पाहिला तर एकूण एकशे तेहतीस जागा होत्या, पण एकशे सोळा मुली पास झालेल्या आहेत. हे लेटेस्ट वाले आपण बघतोय जे ज्याचे काही निकाल प्रसिद्ध झाले. निकाल तर आपण पाहणारच आहोत, यानंतर सविस्तर पीडीएफ सुद्धा पाहू. पण सुरुवातीला पहा, जागा होत्या एकशे तेहतीस आणि पास किती झाले कॅन्डिडेट, फक्त एकशे सोळा आणि सतरा जागा राहतील आता रिक्त, कारण की सतरा जागा ज्या आहेत ते रिक्त जाणार आहेत. एकशे सोळाच कॅन्डिडेट पास झालेले आहेत. पास म्हणजे काय, तर महाराष्ट्र शासनाने एक अट ठेवलेली आहे, तुम्हाला माहितीच असेल की पंचेचाळीस टक्के गुण घेणं कंपल्सरी आहे. जर पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण तुम्हाला मिळाले तर तुम्ही अपात्र ठरणार आहात. आता दोनशे जर पंचेचाळीस टक्के आपण काढले तर ते होतात नव्वद, म्हणून सिलेक्शन होण्यासाठी किमान नव्वद गुण तुम्हाला हवे होते आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी नव्वद गुण सुद्धा मिळालेले नाही, त्यामुळे जागा रिक्त जात आहेत. इथे पहा, झेडपी सांगलीचं जर आपण पाहिलं तर तीनशे सहासष्ट जागा होत्या, फक्त दोनशे बावन्न मुली पास झाल्या आहेत, त्यामुळे एकशे चौदा जागा ज्या आहेत त्या रिक्त राहतील. नंतर पहा, वाशिम झेडपी जर आपण पाहिलं तर एकशे अठ्ठावीस जागा होत्या, पण एकसष्ट मुली पास झालेल्या आहेत, त्यामुळे जागा किती रिक्त राहणार आहेत तर सदुसष्ट जागा ज्या आहेत त्या रिक्त जातील. जागा रिक्त जाण्याचं कारण आता तुमच्या लक्षात येणार आहे की कॅन्डिडेट या ठिकाणी असून सुद्धा त्यांचं सिलेक्शन होणार नाही, कारण की त्यांना कमी मार्क्स मिळाले आणि जागा ज्या आहेत त्या रिक्त जातील. आता पुढची भरती कधी येईल हे कोणीही सांगू शकत नाही, त्यासाठी आणखी स्पेशल क्वालिफिकेशन काही वाढणार आहे का तेही आपण सांगू शकत नाही. जसे की फॉर एक्झाम्पल आपण पन्नास टक्क्यासाठी पाहिलं होतं, लास्ट टाइम काय झालं तर पन्नास टक्क्याची भरती आली होती आरोग्यसेवक पन्नास टक्के, त्यासाठी हंगामी फवारणी क्षेत्राचं तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणं आवश्यक होता, सर्टिफिकेट असणं आवश्यक होतं. पण मागच्या भरतीमध्ये आता वीस तीस अगोदर वीस तीस वर्षा अगोदर राबवलेल्या कार्यक्रमाचं सर्टिफिकेट विद्यार्थ्यांकडे कशा कोणत्या आधारावरती असणार आहे आणि ज्यांच्याकडे असेल त्यांचं एज आता सध्याच्या भरतीत बसणार आहे किंवा नाही, त्या कारणाने ही अट जी आहे ती प्राधान्य क्रमामध्ये ठेवण्यात आली होती की ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल त्यांना प्राधान्य देण्यात येईल, ज्यांच्याकडे नसेल ती सुद्धा फॉर्म भरू शकतात. त्यामुळे पन्नास टक्क्याला भरपूर अर्ज आलेले आहेत आणि जवळपास सर्व जागा ज्या आहेत त्या भरल्या जातात. पण आरोग्य सेविकेसाठी या ठिकाणी आपण पाहू शकतो की बऱ्याच जागा रिक्त झालेल्या आहेत. कट ऑफ इतकी कमी गेलेले आहेत की काही उमेदवारांना मार्क सुद्धा मिळालेले नाही. नव्वद म्हणजे नव्वद प्लसही काही या ठिकाणी विद्यार्थिनींनी मार्क घेतलेले नाहीत, त्यामुळे त्या जागा रिक्त गेल्या. तर फक्त हे आरोग्य सेविकेच्याच बाबतीत नाही, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य पर्यवेक्षिका या अगोदरही जे निकाल लागलेले होते विविध झेडपीचे त्यामध्ये सुद्धा पदे रिक्त गेलेली होती. नंतर पाहूया आपण आता निकाल, यावर जास्त चर्चा करण्यात अर्थ नाही. हेच परिस्थिती आपल्याला इतर जे निकाल येतील भरतीचे त्या संदर्भात दिसणार आहे. याच्यावरून फक्त बोध काय घ्यायचा आहे की ज्यांची परीक्षा बाकी असेल त्यांनी त्यांचा अभ्यास सुरू ठेवावा आणि परीक्षेला जावं. हे सर्व आरोग्य सेविकांसाठी अर्ज ज्या ज्या या ठिकाणी कॅन्डिडेटनी केलेला आहे त्यांनी त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं. किमान नव्वद प्लस मार्क तरी तुम्हाला मिळाले पाहिजे, अन्यथा अपात्र ठरणार आहात. जागा आरोग्य सेवकच्या तुलनेत आरोग्य सेवक चाळीस टक्के जर आपण विचार केला तर आरोग्य सेविकेच्या जागा ह्या जास्त होत्या, त्यामुळे फक्त तुम्हाला नव्वद प्लस मार्क्स घेणे आहे. तुमच्या जिल्हा परिषदेचा निकाल हा कमी लागू शकतो. तर आपण आता पाहूया आपण जे काही निकाल प्रसिद्ध झाले त्या संदर्भात माहिती. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. I B P एसच्या पद्धतीने निकाल लागत आहेत आणि जे काही तुमचे विषय आहेत म्हणजे विविध संवर्गासाठी या ठिकाणी विषय देण्यात आले होते आणि टेक्निकल नॉलेजची टेस्ट सुद्धा होती. त्याच्या या ठिकाणी अगोदर प्रश्न किती होते, मार्क्स किती होते त्याची माहिती दिलेली आहे, त्याबद्दल जास्त आपल्याला जाणून घेण्याची आवश्यकता नाही. तर पहा निकाल कोणता लागलेला आहे. सोळा जूनला ज्याची परीक्षा झाली होती आणि जिल्हा परिषद आहे वर्धा. वर्धा जिल्हा परिषदेमधील हेल्थ वर्कर फिमेल या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे, किंवा आपण याला मेरिट लिस्ट असे सुद्धा म्हणू शकतो, कारण की यामध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांचे मार्क त्यांनी मेन्शन केलेले आहेत. तर पहा सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता रोल नंबर आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलं ते, डेट ऑफ बर्थ, नाव आणि प्रत्येक विषयामध्ये किती गुण मिळालेले आहेत त्याची माहिती. आणि टॉपर तुम्ही पाहू शकता एकशे चौतीस मार्कांवर या ठिकाणी टॉपर आहेत आणि दुसरा टॉपर जर आपण पाहिलं तर एकशे सव्वीस, तिसरा जर पाहिलं तर एकशे बावीस. तर पहा मित्रांनो या ठिकाणी एकशे चौतीस मार्क्स घेऊन कॅन्डिडेट टॉप ठरलेले आपल्याला दिसतात. बाजूच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनची सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि पहा सर्वात खाली जर आपण आलो तर आपल्याला फक्त ज्यांना नव्वद गुण मिळालेले आहेत त्यांचीच नावे यामध्ये दिसतात. नव्वद पेक्षा कमी गुण जर मिळालेले असतील तर त्यांच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये करण्यात आलेला नाही. आपल्या सर्वांना माहित आहे की महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढून आता सांगितलेलं आहे की ज्या कॅन्डिडेटला पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असतील त्यांचं सिलेक्शन होणार नाही किंवा ते पात्र ठरणार नाही. आता पंचेचाळीस टक्क्याची पात्रता परीक्षेला लागू करण्यात आलेली आहे, म्हणूनच ज्यांना जर तुम्ही दोनशेचे पंचेचाळीस टक्के काढले तर ते होतात नव्वद, ज्यांना नव्वद किंवा त्यापेक्षा जास्त गुण आहेत त्यांचाच या यादीमध्ये समावेश दिसतो. तर पहा इथे ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. कोणत्या पदाचा निकाल आहे? निकाल आहे वर्धा जिल्हा परिषदेचा आणि पद कोणता आहे? हेल्थ वर्कर फिमेल म्हणजेच आरोग्य सेविका या पदाचा निकाल लागलेला आहे. आता पाहूया आपण दुसरा निकाल.
त्यानंतर पहा मित्रांनो, दुसरा निकाल जर तुम्ही पाहिला तर हेल्थ वर्कर फिमेलचाच निकाल आहे, पण जिल्हा परिषद आहे सांगली. तर पहा, सांगली जिल्हा परिषदेचा सुद्धा आरोग्य सेविका या पदाचा निकाल लागलेला आहे. या ठिकाणी आपण जर टॉपर पाहिलं तर एकशे बेचाळीस मार्क घेऊन कॅन्डिडेट टॉपर ठरलेले आपल्याला दिसतात आणि नंतर आपण जसं जसं खाली येऊ तसे आपल्याला मार्क्स कमी होताना दिसतात. तुम्ही पाहू शकता एकशे सोळा, एकशे चौदा, एकशे बारा असे सुद्धा गुण या ठिकाणी या कॅन्डिडेटला मिळालेले आहेत. संपूर्ण नाव, कॅन त्यांची कॅटेगरी, कोणत्या पदासाठी त्यांनी अर्ज भरलेला आहे, इथे डिटेल त्यांनी दिलेली आहे. तर पहा, पद कोणतं होतं, आरोग्य सेवक महिला, त्यासोबतच जिल्हा परिषद कोणती आहे सांगली, याचा निकाल सुद्धा जाहीर झालेला आहे. वळूया आपण आपल्या पुढच्या निकालाकडे. या ठिकाणी पहा मित्रांनो, रिझल्ट आहे हेल्थ वर्कर मेल चाळीस टक्क्याचा, म्हणजे आरोग्य सेवक पुरुष या पदाचा निकाल आहे चाळीस टक्के. परीक्षा झाली होती बारा जूनला आणि जिल्हा परिषद आहे वाशिम. वाशिम जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवक चाळीस टक्के या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. यादी तुम्ही पाहू शकता. तर टॉपर जर आपण कॅन्डिडेट पाहिले तर एकशे बासष्ट घेऊन कॅन्डिडेट टॉपर ठरलेला आहे. नंतर जसे जसे खाली तुम्ही असाल तसे तसे मार्क्स कमी होताना आपल्याला दिसतात. त्यानंतर पहा मित्रांनो, हेल्थ वर्कर आहे फिमेल आणि जिल्हा परिषद आहे वाशिम. वाशिमचा आरोग्य सेवक चाळीस टक्क्याचा सुद्धा निकाल लागलेला आहे आणि वाशिमचाच आरोग्य सेविका म्हणजे या ठिकाणी आरोग्य सेवक महिला या पदाचा सुद्धा निकाल लागलेला दिसतो. आणि टॉपर जर तुम्ही पाहिलं तर फक्त महिला एकशे बावीस घेऊन टॉपर आहे. तर आपल्याला काय दिसते की आरोग्य सेविका किंवा आरोग्य सेवक महिला हे जे पद आहे या पदाचे कट ऑफ खूप कमी चाललेले आहेत किंवा टॉपर खूप कमी आहे. त्याचं कारण असं की या पदासाठी जागाही भरपूर होत्या आणि स्पेशलायझेशन त्यामध्ये त्या पोस्टसाठी अप्लाय करण्यासाठी पाहिजे होतं, म्हणूनच याचा जो कट ऑफ आहे तो आपल्याला कमी दिसणार आहे. कारण कारण की खाली तुम्ही जसे जसे आले यांच्या व्हॅकन्सी सुद्धा जा-, जास्त होत्या. आरोग्य सेवकच्या प्रमाणात जर आपण विचार केला तर आरोग्य सेविकेच्या जागा ज्या आहेत त्या जास्त होत्या आणि मार्क्स या ठिकाणी कॅन्डिडेटला कमी मिळालेले आहेत, म्हणूनच आरोग्य सेविकेचे कट ऑफ जे आहेत ते खूप कमी गेलेले आहेत. इव्हन काही जिल्ह्यामध्ये आरोग्य सेविकेचे पदे रिक्त सुद्धा गेलेली आहेत, त्यामध्ये काही उमेदवारांना नव्वद मार्क सुद्धा मिळालेले नाहीत. आरोग्य सेविका जे आहेत त्यांना नव्वद मार्क सुद्धा मिळालेले नाहीत, त्यामुळे बरेच पदं रिक्त गेलेले आहेत, कॅन्डिडेट मिळालेले नाही. नव्वदच्या कमी ज्यांना आहे त्यांचं सिलेक्शन करता येत नाही, ते अपात्र ठरतात आणि ज्यांना नव्वद आहे ते जेवढ्या जागा आहेत तेवढे सुद्धा नाही. तर यावरून आपल्याला असं दिसते की ज्या काही आरोग्य सेविका आहेत त्यांना जर नव्वदच्या वर मार्क्स असतील तर जवळपास त्यांचं सिलेक्शन झालेलं दिसते आणि म्हणून बऱ्याच जिल्हा परिषदेचा कट ऑफ हा कमी गेलेला आहे. तर आता ह्या सर्व पीडीएफ तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे, या सर्व पीडीएफ जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही पाहू शकता. वाशिमचा लागलेला आहे, वर्ध्याचा लागलेला आहे. तर गुगलवर जाऊन तुम्हाला झेडपी वाशिम असं टाकायचं आहे आणि जी वेबसाईट येणार आहे त्यावर जाऊन तुम्ही रिक्रुटमेंट वगैरे किंवा नोटीस सेक्शनमध्ये रिझल्ट तुमचे चेक करू शकता. दुसरं असं की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक सुद्धा आपण दिलेली आहे, त्यावर हे सर्व पीडीएफ अपलोड केलेल्या आहेत, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता किंवा जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा चेक करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. आणखी एक महत्त्वाचं असं की जिल्हा परिषदचे पन्नास टक्केचे जे पेसा क्षेत्रातील बिगर पेसा क्षेत्रातील ज्या परीक्षा होणार होत्या तर त्यांचे वेळापत्रक वेळापत्रक सुद्धा प्रसिद्ध झालेलं होतं. आता त्यांचं प्रवेशपत्र आलेलं आहे, पन्नास टक्क्याचं प्रवेशपत्र आलेलं आहे. अजून जर तुम्ही डाउनलोड केलेलं नसेल तर ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि तसेच आगामी काळात सुद्धा ज्या परीक्षा होणार आहेत त्यांचं प्रवेशपत्र लवकरच उपलब्ध होईल अशी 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 आशा आहे. तुमची जर परीक्षा असेल तर तुम्ही अजून प्रवेशपत्र डाउनलोड केलेलं नसेल तर I B P एसच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर पुन्हा जे काही निकाल लागतील त्याबाबत आपण अपडेट देणारच आहोत. आणि तुम्हाला जर फास्ट अपडेट हवी असेल तर तुम्ही ग्रुपला जॉईन होऊन जा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.